नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. एक जबरदस्त असा प्रोमो आउट झालेला आहे ठरलं तर मग मालिकेचा. येत्या एकवीस डिसेंबरला आपल्या सगळ्यांनाच बघायला मिळेल. नागराजचं सत्य अखेर आता अर्जुन सायलीसमोर येणार. सुमनच्या डोक्यात खूपच गोंधळ सुरू असतो आणि तिला नागराजवर संशय पण असतो. तर ती त्याला फोनवर बोलताना ऐकते तर तिला राहत नाही आणि ती ठरवते सगळं सत्य अर्जुन सायलीला सांगायला पाहिजे. म्हणून ती लगेचच अर्जुन सायलीच्या ऑफिसला जाते. ती खूपच घाबरलेली असते. ती धापा टाकतच येते आणि खूप रडत असते. सायली तिला पाणी देते प्यायला. तर ती म्हणते, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. अर्जुन सायली पण तिला असं बघून खूपच त्यांना काळजी वाटत असते. मग सुमन सांगते, बावीस वर्षांपूर्वी जो रविराज भाऊजी आणि प्रतिमा वहिनींचा ॲक्सिडेंट झाला होता त्यात माझ्या नवऱ्याचा पण हात होता. हे ऐकून तर अर्जुन सायली खूपच शॉक होतात. ती म्हणते, मी त्यांना महिपतबरोबर असं बोलते आणि लगेचच दरवाजा ठोठावण्याचा आवाज येतो. तर सुमन तो आवाज ऐकून चांगलीच घाबरून जाते आणि तिच्या हातातला पाण्याचा ग्लास खाली पडतो. आता नागराजच तिचा पाठलाग करत असेल का, हे खरंच बघण्यासारखं असेल. तर आता फायनली एक गुपित सर्वांसमोर उघडं होणार आहे. खरा सूत्रधार सगळ्यांसमोर येणार आहे. पण सायलीचं सत्य सगळ्यांसमोर कधी येईल, सायली आणि तिच्या आईबाबांची भेट कधी होईल, हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.